स्तोत्रसंहिता स्तोत्र 3. प्रातःकाळची देवावरील श्रद्धासूचक प्रार्थना. हे परमेश्वरा, माझे शत्रू कितीतरी झाले आहेत, मजवर उठलेले बहुत आहेत. याला देवाच्या ठाई तारण नाही असे माझ्या जीवाविषयी म्हणणारे पुष्कळ झाले आहेत. तरी हे परमेश्वरा, तू माझ्या भोवती कवच आहेस. तू माझे गौरव, तू माझे डोके वर करणारा आहेस. मी मोठ्याने परमेश्वराचा धावा करतो आणि तो आपल्या पवित्र डोंगरातून माझे ऐकतो. मी अंग टाकेले व झोपी गेलो. मी जागा झालो, कारण मला परमेश्वराचा आधार आहे. लाखो लोकांनी मला गराडा घातला आहे, मी त्यास भ्यावयाचा नाही. हे परमेश्वरा, उठ, माझ्या देवा, मला तार. तू माझ्या सर्व वैऱ्यांच्या तोंडात मारली आहे. तू दुर्जनांचे दात पाडिले आहेत. तारण परमेश्वराच्या हातून होते. तुझ्या लोकांना तुझा आशीर्वाद लाभो.